स्वागत करूया सन्माननीय शरद दादा भीमाजी सोनवणे यांचं. अरे बच्चा बच्चा कहते.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राच्या निर्मितीचा सुवर्ण कलश ज्यांनी किल्ले शिवनेरीवर आणला ते महाराष्ट्राचे लाडके प्रथम मुख्यमंत्री सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, या मातीचे सुपुत्र परंतु महाराष्ट्राच्या कॅबिनेटमध्ये ज्यांनी काम केलं, एक त्यागी व्यक्तिमत्व सन्माननीय आमच्या सर्वांचे नेते साबीरभाई शेख, या सर्वांना मानाचं वंदन करून या भूमीचे सुपुत्र लोकनेते झांबर शेठ तांबे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. व्यासपीठावर आदरणीय बाळासाहेब दांगट आहे आणि खरं तर बाळासाहेब आपल्याबरोबर असलेले अंबादासजी असतील, सुरेशजी वाचके असतील आणि माझ्या संघर्षामध्ये सगळीच मंडळी आपण आहात. आदरणीय हरिभक्तपरायण संग्राम बापू भंडारे, हरिभक्तपरायण आदरणीय राजाराम महाराज फापाळे, हरिभक्तपरायण आदरणीय दर्शन महाराज कबाडी आणि उपस्थित सर्व सन्माननीय, मला सांगावं लागेल या संग्रामामध्ये जशी आपण मला साथ दिली ती साथ माझ्या आयुष्यातली सगळ्यात लक्षात राहणारी साथ ठरणार आहे. तर तुम्ही मला योग्य वेळेला, मी आपल्याशी फार कमी वेळामध्ये बोलणार आहे. महिला भगिनी, माझी विनंती आहे, महिला भगिनी पाच मिनिटामध्ये मी आपल्या सर्वांना इथून बाहेर काढणार. त्याचं कारण सांगतो, सभा मला पाच मिनिटाच्या वरती चालवायची नाही. आपण सर्वांनी पाच मिनिटं बसून घ्यावं. एवढं प्रेम तुम्ही मला दिलंय, मी तुमच्या कुणाचाही वेळेचा अवमान करणार नाही. एक गोष्ट तुम्हाला मी सांगायची आहे की मी इथून मागे काय विकास केला मी त्याच्यावर नाही बोलणार.
परंतु इथून पुढे मला काय करायचं ते बोलणं मला माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचं आहे. मी फार साऱ्या लोकांची नावं घेईल अशातला भाग नाही, आज मला माफ करा. उपस्थित सर्व पत्रकार म्हणतो, ज्यांनी या संघर्षात साथ दिली त्या मुस्लिम बांधवांपैकी सादिकभाई अत्तर असतील, अबूभाई असेल, इम्रानजी व्यापारी असेल, रिजवान भाई असेल, तौसिफजी कुरेशी असेल आणि आपण सगळे हिंदू मुस्लिम बांधव भगिनी, संपूर्ण असल्या तालुक्यातील तमाम माझी मायबाप जनता आणि आपण सर्व बंधू आणि भगिनी, खरं तर आज मी निशब्द झालेलो आहे. मला लोक प्रश्न विचारायचे, पत्रकार, मोठमोठे नेते तिकडे येत आहेत, तुमच्याकडे कोण आहे? तुम्हाला देवाचा डायलॉग आठवला, तुम्हारे पास बंगला है, गाडी है, आपके पास क्या है?
ये जनता है आपके साथ, गरीब जनता है.
तर त्यावेळेला शशी कपूर अमिताभ बच्चनला म्हटले की मेरे पास माँ है. माँ म्हणजे एक सगळ्यात जगातली सगळ्यात मोठी गोष्ट. तसं माझ्याकडे नाही मोठा पक्ष, माझ्याकडे नाही मोठा नेता, पण माझ्याकडे काय आहे तर माझ्याकडे तमाम मायबाप जनता माझा दैवत आहे. मी आपल्या समोर काही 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 ज्या गोष्टी विकासाच्या सांगणार आहे त्याच्यामध्ये ते जर तुम्हाला पटलं तर मला सांगा की हे झालेलं आहे. काय आहे पहिलं सामुदायिक विवाह सोहळा, ते बघा. अपघातग्रस्त अपघात मृत्यू मदत एक लाख रुपयाची प्रत्येक कुटुंबाला मदत दिली आहे. आतापर्यंत एकशे पाच एकशे एक कोटी शेहेचाळीस लक्ष रुपये आपण घालवले आणि आता एकशे पासष्ट कुटुंबाला आतापर्यंत आली का? दाऱ्या घाटासाठी सर्वेक्षण केलं. अष्टविनायकाचे रस्ते ते दिसेल का तुम्हाला? तिकडे आहे का? इथे एका बाजूला अष्टविनायक रस्ते आहे. तालुका पर्यटन, बिबट सफारी, आंदोलन, कोर्टाची इमारत, हीच आहे का ती? गावांना जोडणारे पूल.
शेतकरी मागील पन्नास वर्षापासून मीना नदीवर पिंपळगाव वाणीमाळा जोडणारा पूल व्हावा अशी सर्व ग्रामस्थांची, शेतकऱ्यांची, सर्वांची मागणी होती. कारण या पुलामुळं आमच्याकडं पलीकडं आणि अलीकडं असा जो भेद निर्माण झाला होता आणि या माध्यमातून पलीकडे एक वेगळी स्मशानभूमी, अलीकडे एक स्मशानभूमी, तसेच पलीकडं जी ग्रामपंचायत आहे ती पलीकडं नवीन ग्रामपंचायत होण्याच्या तयारीत होती.
अशा माध्यमातून दोन हजार चौदा साली ज्या वेळेला शरददादा आमदार होणार होते किंवा आमदार उभे होते, आमदारकीला उभे होते, त्यावेळेला आम्ही ही मागणी केली आणि शरददादांनी सांगितलं की तुमचा पूल शंभर टक्के करणार आणि त्यांनी जो शब्द दिला होता तो पुरा केला. मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि या माध्यमातून हे सांगावंसं वाटतं की पलीकडे आणि अलीकडे जाण्यासाठी फक्त ग्रामस्थांची सोय नाही झाली तर नारायणगावपासून तर सावरगावपर्यंतची किंवा आर्वीपासून तर बस्तीपर्यंत वडगावपर्यंतच्या सर्व लोकांची नारायणगाव टोमॅटो मार्केट असेल किंवा इतर माध्यमांतून अतिशय जवळीक निर्माण झाली आणि ही सर्व हे सर्व श्रेय मी शरददादांनाच देईन. यासाठी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने शरददादांचं खूप खूप आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
दोन हजार चौदाच्या परिस्थितीमध्ये आणि दोन हजार चौदाच्या नंतरच्या परिस्थितीमध्ये हा जो बदलाव या दोन तालुक्यामध्ये घडून आणणारा जो पुढं या ठिकाणी जो काय पूल झाला, दोन तालुक्यांना जोडणारा हा पूल दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय सोयीस्कर झाला तो शरददादांच्या काळामध्ये. त्याचप्रमाणे साळवाडी आणि बोरी रस्ता याहीमध्ये मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत हा रस्ता आला, भरीव निधी आला आणि इथून दळणवळणाच्या शिरा ज्या धमन्या आहेत त्या मजबूत करण्यात आल्या, तेही शरददादांच्या काळामध्ये.
मुख्यमंत्री सहायता निधी.
एक ट्रामाप्लास्टिकचे ऑपरेट झाले. त्याकरता मी खूप काही लोकांकडे मदतीची अपेक्षा केली होती. सगळ्यांनी फोन उचलले आणि इग्नोर केले. पण शरददादांना मी अवघ्या तीन वाजता कॉल केल्यानंतर शरददादा आठ वाजता माझ्या घरी होते, माझी परिस्थिती पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी. आज शरददादांनी माझ्यासाठी जे काय केलंय ते माझ्या आयुष्यभर लक्षात राहील अशा काही गोष्टी करून टाकल्या. एक भाऊ जसा पाठीशी उभा राहतो त्या पद्धतीने दादा माझ्या पाठीशी उभे राहिले. माझी परिस्थिती आठ महिन्यापूर्वी माझ्या मिस्टरांचे ज्यावेळेस फर्स्ट ऑपरेट झाले त्यामध्ये मी जे काही माझा बॅलन्स वगैरे काय होता तो मी सगळा पुरेपूर लावला होता. पण सेकंड ऑपरेटच्या टायमिंगला माझी आर्थिक परिस्थिती खूप खराब झाली होती. अशा परिस्थितीमध्ये शरददादांनी माझा हात सावरला. माझ्या घरातल्या माझ्या दोन मुली, माझे मिस्टर म्हणजे.
मला असं वाटतं की हे सगळे मी आता दाखवत नाही तुम्हाला, फार वेळ घालवत नाही, सगळं वास्तव्य आहे. पण एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगतो की मला या निवडणुकीमध्ये खूप त्रास दिला. माझे दोन डबे, एक नाशिकवरून आणि एक नगरवरून, दोन डबे आणले. तुम्ही जर तीन हजार कोटी साडेतीन हजार कोटी जर माझ्यापेक्षा जास्त पैसे आणले असं मागता, मग तुम्हाला दोन डबे आणायची गरज काय होती? माझ्याकडे तर पक्ष नाही, मी अपक्ष आहे, मग इतकी घाबरायची गरज काय पडली? मला असं वाटतं की या तालुक्याला सर्वात जास्त विकासाची क्रांती जर कोणी उभी केली असेल तर ती माझ्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे.
आज आपण तुम्ही जे बसला ना, हा मला डबल खर्च पडलाय. हा मंडप हे ही जागा फार कशी होती संतोष शेटला माहिती होतं, अतिशय वाईट परिस्थिती होती. ही प्लेन केली आणि मग सभा घेतली. पंधरा दिवस अगोदर या लोकांनी बाजार समिती ओतूरच्या सगळ्या जागा बिगर कामाच्या रिझर्व्ह केल्या. रिझर्व्ह केल्या म्हणजे बुक केल्या, ब्लॉक केल्या. सत्तेचा गैरवापर आणि शरद सोनवणेला जनतेच्या समोर येऊन द्यायचं नाही अशी त्यांची पद्धत ही चुकीची आहे असं मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. त्यामुळे त्यांनी मला अडवायचा प्रयत्न केला, पण आम्ही थांबलो नाही. बाळासाहेब म्हटल्याप्रमाणे थांबणार नाही आणि ऐकणार नाही. त्या ऐकणार नाही त्याचं नाव आहे जिद्दी माणसाचं, ते नाव आहे शरद सोनवणे. तो थांबला नाही, थांबणार नाही. ही सभा आपण इथे करून दाखवली. आज मला या तालुक्यामध्ये दोनच गोष्टी मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो. महिला भगिनी, तुम्हाला दोनच गोष्टी सांगतो आज. शरद सोनवणे आमदार जर झाले, व्हायला तर पाहिजे. शरद सोनवणे जर आमदार झाले, अठरा ते पासष्ट वर्ष वयाच्या अठराशे अठरा ते पासष्ट वयाच्या सर्व महिला भगिनींचे दहा लाखाचा विमा शरद सोनवणे त्याच्या खिशातल्या पैशातला काढणार. आणि जी लोक बेघर आहेत, ज्यांना एक गुंठा जागा नाही आणि घर बांधायचं आहे, अशा सर्व बेघरांना दहा एकर जागा जागा मी विकत घेणार, ती शासनाच्या नावावर देणार. आणि त्या जागेवर हिंदू हृदय सम्राट, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने संकुल बांधून या सर्वांना मोफत घर देणार. तिसरी गोष्ट जी मी आज बोलतोय, माझ्या तरुण आणि तरुणांचा खूप अपघात होतोय. वय वर्ष अठरा ते वय वर्ष चाळीस तरुण आणि तरुणीचे सुद्धा या दोघांचे मी दहा लाखाचे विमे मोफत काढणार, अठरा आणि चाळीस. हे आजच मी लक्षात ठेवून बोललो. बरं, मला बोलायचं तर मला विचारायचं नाही, काय काय लोकांना विचार जातं तुमचा जुन्नर तालुक्याचा विचार काय ते मात्र विचारून सांगतो, खासदारांना विचारून सांगतो.
मला काही कळत नाही, तालुका म्हणजे काही चेष्टा आहे का हो? छत्रपती शिवरायांचा तालुका आहे, तालुका म्हणजे काही गंमत आहे का? मला महिला भगिनींना विचारायचं आहे, तुम्ही मला साथ देणार आहात? मग सगळ्या आपल्या नवऱ्यांना हातात घ्यायचा, हातात हात घ्यायचा आणि त्यांना सांगायचं की आता मी सांगणार आहे तुम्हाला की आपल्याला रिक्षा चालवायची आहे, आपल्या रिक्षाला मतदान करायचंय, तुम्ही ठरवायचंय. त्याचं कारण सांगतो, मला धक्कादायक माझा पराभव झाला दोन हजार एकोणीसला. मला वाटलं नाही माझा पराभव होईल. म्हणजे मलाच काय, महाराष्ट्राची बडे बडे मंडळी जी आहेत ना, पवार साहेबांपासून तर ठाकरे कुटुंबापर्यंत, ते म्हणजे एवढा मोठा विकास केला या माणसाचा, दांडगा जनसंपर्क, प्रत्येकाला मदत करतो, खिशामध्ये हात घालतो, प्रत्येकाला उभा करतो. मग या शरद सोनवणेचा पराभव या जनतेने केला कसा काय? माझी मंडळी मला म्हटली यावेळेला, माझ्या मुली म्हटल्या की दादा हे बस, तुम्ही आता हे थांबवा राजकारण आणि आपलं स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. पण माझ्या डोळ्यासमोर स्वप्न होतं माझ्या तमाम मायबाप जनतेचं, हे माझ्या छत्रपती शिवरायांनी साकारलं माझ्या रयतेसाठी. मी सुद्धा ठरवलंय माझ्या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्रामध्ये कमीपणा येऊन देणार नाही. ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे, ही छत्रपती शिवरायांची भूमी महाराष्ट्राच्या उंचीवर मी एक नंबरची विकासाची भूमी केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, हे माझा शब्द आहे. मी वारंवार बोललेलो आहे, स्वतःच्या आयुष्याची माती करेल पण माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेचं मी सोनं केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, मी आपल्याला सांगून टाकलेलं आहे. होय, तुम्हाला आता पैसे येतील जास्त, तुमचं मार्केट टाईट झाले आता, दोन दिवसाचं मार्केट आहे तुम्हाला आज उद्या, बरोबर सादिक भाई? हा, आता आजच्या सगळे डबल भाव घ्या, पण माझ्याकडून मात्र ही अपेक्षा नका करू, कारण माझ्या माझा खिसा फाटका आहे. माझा खिसा का फाटला माहित आहे? मी मोफत सामूहिक विवाह सोहळे केले गोरगरिबांच्या मुलांचे, ज्यांच्या खिशात पैसा नाही शिक्षणासाठी त्यांच्यासाठी खिशातले पैसे घालवले. आपल्याला जे तरुण गेले त्या कुटुंबाच्या एकशे पासष्ट कुटुंबासाठी एक कोटी पासष्ट लाख रुपयाच्या मी त्यांच्या पावत्या बनवल्या. कशाच्या? डिपॉझिटच्या. आणि छत्रपती शिवरायांचा जगातला उंच पुतळा आता मी बसवतो आहे, त्याच्यासाठी खिशातला पैसा माझा गेलाय. तर तुमचं काय इच्छा आहे? मी तुम्हाला जेवण दिली पाहिजे, मी तुम्हाला बोध दिले पाहिजे, मी तुम्हाला पैसे दिले पाहिजे? खरं का पण?
दादा भाऊ बोलले कसली गरज नाही. आता हे दादा भाऊ बोलले, दादा भाऊचं नाव सांगतो, दादा भाऊ सखाराम तांबोळी. संभाजी वडिलांसकट नाव सांगायचंय.
कोणचं काम नाही दादा.
साडेपाच लाख लोकांमध्ये कोण सांगेल का? साडेपाच लोकांमध्ये नाव सांगायचं आहे.
तालुक्यात असं कोणीच नाही नाव अशी ओळखणारा सर्वसामान्य कार्यकर्त्याला.
त्यामुळे माझी विनंती आपल्या मायबाप जनतेला आहे, माझा कार्यकर्ता कमी जास्त पडेल, माझ्याकडे फार काय पैसा या निवडणुकीला राहिलेला नाही, खरी गोष्ट आहे. ही मी लढाई महाराष्ट्रासाठी लढतोय, माझ्या छत्रपती शिवरायांसाठी लढतोय. याचे पैसे येतील. आमचा निलेश बोलल्याप्रमाणे निलेश चव्हाण कसा फरडा मागताय माझा खरडा, आणि त्यांनी सांगितलं की शरद सोनवणे हे असं रसायन आहे की त्यांनी एकदा निर्णय केला का ते मागं हटत नाही. त्यांनी जवळून अनुभवले. ही सगळी पोरं जी संतोष असतील आपल्या सुरेश आता येऊन भेटल्या मला. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, या शिवभूमीच्या लढाईकडे उभ्या महाराष्ट्राचं लग्न लक्ष लागलंय, उभ्या महाराष्ट्राचं. मी त्या दिवशी चप्पल सोडली, कारण मला भीती वाटली की ही लढाई जर जनतेने जर खांद्यावर नाही घेतली, जर ती मनावर नाही घेतली, तर ही जी स्वप्न आहेत ना, बेबड सफारी बनवायचे, पाच तालुक्याला पाच हजार कोटीचा पर्यटनचा पैसा आणायचा आहे, अद्ययावत हॉस्पिटल बनवायचं आहे, विज्ञानाचा. मी पाहिलं काही लोकांनी व्हिडिओ पाहिले ते विज्ञानाचे
पाहिले पाहिले दादा पाहिले.
काय सांगितलं मी? मी सांगितलं भारतातील पहिले स्पेस सायन्स टेक्नॉलॉजी स्कूलची स्थापना, स्पेस पार्क आणि स्पेस म्युझियम हे भारतामध्ये शिक्षण अजूनपर्यंत नाही, ते आपल्याला करायचं. ही स्वप्न मी तुमच्यासाठी पाहिलेली आहे. ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक तर मला विधानसभेमध्ये पाठवा, नाहीतर मला एकदा घरी तरी पाठवा, काहीतरी एक गोष्ट व्हायला पाहिजे. मी पुन्हा नाही आता प्रयत्न करणार, कारण या प्रयत्नाला खूप कष्ट लागतात. एकशे छत्तीस किलोमीटरचा तालुका, रोज सकाळी सहा वाजता उठायचं, आठ दहा दशक्या करायच्या, रोज एकाचे डोळे पुसायचे, रोज त्याच्या खिशामध्ये पाच दहा हजार रुपये द्यायचे, त्याला उभं करायचं, निस्वार्थी भावनेने उभे करायचं. मी गरिबी पाहिलेला माणूस आहे आणि मला गरिबाची व्यथा कळते, कारण माझा बाप शेतकरी आणि मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, हे मला आपल्या सर्वांना समजलं पाहिजे.
मी एक मी कारखानदाराचा मुलगा नाही, त्यांचा तीस कोटीचा बंगला आहे, लोकांचे पैसे द्यायचे बाकी आहे. आणि दुसरा आमदारांचा पोरगा आहे, गेले तीस वर्ष दोघेही दहा वाजल्याशिवाय उठत, दहा वाजता त्यांना उठायला, आणि दहा वाजल्या दहा वाजेपर्यंत मी अर्धा तालुका फिरून येतो. किती? त्यामुळे आपल्याला ही लढाई लक्षात ठेवावी लागेल, ही आम जनतेची लढाई आहे, मला त्याच्यावर टीका नाही करायची. त्याच्या बंगल्यात जायचंच नाही ना, तुम्ही आपल्या माणसाकडे यायचं. तालुक्यातील व्यापारी व्यापाऱ्यांना संरक्षण मिळेल, तालुक्यातील माझ्या वाहतूक संघटना जेवढ्या आहेत त्यांना माझं संरक्षण मिळेल, त्यांना सुद्धा विमा माझ्याकडून मिळेल. कारण ते बिचारे काळ्या पिवळ्यावाले दिवस रात्र उन्हामध्ये भांडत असतात, हे माझ्या पिकअपवाले सुद्धा, त्यांच्यासाठी मला काम करायचंय. स्पर्धा परीक्षा रिक्षावाले, रिक्षावाल्यांसाठी सुद्धा मला विमा हा काढावा लागेल, कारण माझी निशाणी आता काय आहे त्यांना विसरून नाही जमणार. युपीएससी आणि एमपीएससी या परीक्षेचे मार्गदर्शन केंद्र मला इथं उभरायचे. एकही मुलगा आता युपीएससी एमपीएससी साठी पुन्हा आणि मुंबईला मी जाऊन देणार नाही, त्याची सगळी सोय मला या तालुक्यातच करायची आहे. मला I T park उभं उभं करायचे, I T park I T park करून रोजगार निर्मिती करायची आहे. आणि मला या ठिकाणी शेतकरी भवन, पत्रकार भवन, त्याप्रमाणे दिव्यांग भवन आणि वारकरी भवन हे चारही गोष्टी एका प्रिमायसिस मध्ये मला करायच्या आहेत. अधिकच काय बोलतोय त्यापेक्षा आता एकदा निवडून आल्यानंतर माझ्या अधिकची जबाबदारी वाढली आहे. एक गोष्ट सांगतो, तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब जब बिखरा हूं दुगनी रफ्तार से निखरा हूं. मैं जब जब बिखरा हूं दो दुगनी रफ्तार से निखरा हूं. मी तुम्हाला सांगतो, ही वाटचाल तुमच्या साक्षीने आहे आणि उद्याच्या तेवीस तारखेचा गुलाल आपल्याला खेळायचा आहे. पण हे सगळं करताना एक सांगतो, मी अपक्ष निवडणुकीला उभं राहिलोय.
सर्वांनी नीट मुद्दा ऐकून घ्या. अपक्ष उमेदवार उभा आहे मी. मला कारण नसतामध्ये, कारण नसला तर जातीमध्ये आणि धर्मामध्ये कोणी पाहू नये. कशामध्ये आणि कुठल्याही पक्षामध्ये पाहू नका. लोक तुम्हाला फसवतील. शरद दादा कुठे जाणार त्यांना विचारा. मी आपल्याला सांगतो, मी अपक्ष उमेदवार, हिंदू मुस्लिम आणि सर्व कोण तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय आणि तुम्हाला विचारल्याशिवाय मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार. तुम्हाला तुम्ही मला मत देणार आहे, बाळासाहेब हे मत देणार आहे, यांना विचारल्याशिवाय एक अशी भरी जंग मोठी सभा लावली जाईल. पण मला असं वाटतं राजेंद्र माझं फापळे म्हणते ते बरोबर आहे. मी कुठं जाईल, मी कुठे जाईल मला माहित नाही, पण मात्र सरकार जे बनेल ते माझ्याकडे आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपण माझ्या विश्वास ठेवा. मताच्या दोन दिवसामध्ये आपण गाफील राहू नका. मी आपल्या सर्वांना एकजुटीचा संदेश देतोय आणि आपल्या सर्वांसाठी एक गोष्ट सांगतो. मी नेहमी म्हणतो, रवी, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी कभी हार नहीं होती. प्रचंड मताधिक्याने रिक्षाच्या समोरचा बटन दाबा आणि उद्याच्या तेवीस तारखेचा गुलाल खेळायला आपण एकत्र एवढंच सांगतो आणि थांबतो.